नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघू एक आपण. नफा तोट्यावरचा प्रश्न आहे. एक वस्तू 150 रुपयाला विकल्यास खरेदीच्या 1/6 तोटा होतो, तर वस्तूची खरेदीची किंमत किती आहे? त्या वस्तूची विक्री, ही जी विक्री आहे, विक्री आहे 150 रुपये. आणि त्याच्यानंतर खरेदी, खरेदी आपल्याला माहिती नाही, आपण ही एक्स घेतली. आता तोटा, तोटा हा खरेदीच्या 1/6 म्हणजे खरेदी एक्स याच्या 1/6 म्हणजेच काय होईल, x/6 हा तोटा झाला. आता आपल्याला खरेदी किंमत काढायची. आपल्याकडे काय आहे, विक्री आहे, खरेदी आहे, तोटा आहे. आता जर तोटा झालेला असेल, तोटा, तर खरेदी वजा विक्री, तोटा होण्यासाठी खरेदीची किंमत जास्त पाहिजे. आता याच्यात किमती टाकून घेऊ आपण. तोटा x/6, खरेदी एक्स आणि विक्री 150. आता 150ची ही बाजू बदलून घेऊ, इकडं प्लसमध्ये येतील हा एक्स आणि हे वजा x/6 येतील. आता सोडवून घ्या, तर 150 बरोबर 6 ने एक्स ला गुणा 6x वजा एक्स आणि 6 1 6. आता बघा 150 गुणिले 6 आणि इकडं 6x मधून एक्स गेला हे 5x, 5 इकडं भागाकारात येतील आणि इकडं हा एक्स शिल्लक राहील. 5 त्रिक 15, 30 गुणिले 6 बरोबर एक्स आणि सायत्रिक 18, 180 बरोबर एक्स. एक्स ही काय होती आपण घेतलेली खरेदी, आणि आपल्याला या प्रश्नामध्ये खरेदीच विचारली होती, म्हणून आपलं उत्तर 180 असं पर्याय क्रमांक 4. धन्यवाद.